मित्रांनो, डॉक्टरांना आपण देव मानतो, परंतु हे जे डॉक्टर आहेत हे डॉक्टर त्यांच्या दवाखान्यात असणारा जो पेशंट आहे या पेशंटला एक भक्त म्हणून किंवा एक माणूस म्हणून त्याला ट्रीटमेंट देतात का? का जे दवाखाने आहेत या दवाखान्यामध्ये असणारे जे पेशंट आहेत या पेशंटकडं फक्त एक गिराईक म्हणून पाहिलं जातं. आपल्या दवाखान्यामध्ये आलेला जो पेशंट आहे या पेशंटकडनं आपल्याला पैसा मिळणार आहे आणि म्हणून फक्त एक गिराईक म्हणून त्या पेशंटकडं पाहिलं जात आहे का? माणूस म्हणून त्या पेशंटकडं पाहण्याची डॉक्टरांची दृष्टी बदलते का? सध्या महाराष्ट्रामध्ये दिनानाथ मंगेशकर जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलची गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. मित्रांनो, याच विषयावरती आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, सध्या दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधली जी गोष्ट आहे ती गोष्ट सगळ्यांना माहीत आहे. त्या हॉस्पिटलमध्ये एक प्रेग्नंट महिला पेशंट म्हणून येते काय आणि ते जे हॉस्पिटल आहे त्या महिलेला ॲडमिट करून घेत नाही, कारण ते हॉस्पिटलचे जे स्टाफ आहे हा स्टाफ त्या पेशंटला 10 लाख रुपयाची मागणी करतो आणि पेशंटचे जे नातेवाईक आहेत त्यांच्याकडे 10 लाख रुपये नसतात, ते 2 लाख देण्याचं कबूल करतात की सध्या 2 लाख रुपये घ्या आणि पेशंटला ॲडमिट करून घ्या. परंतु तो जो स्टाफ आहे त्या स्टाफला दयामाया येत नाही, तो स्टाफ त्या पेशंटला ॲडमिट करून घेत नाही. उलट ते त्या जे पेशंट आहेत या पेशंटला सांगतात की तुम्ही दुसऱ्या दवाखान्यामध्ये जा आणि मग हा जो सगळा त्यांचा वेळ वाया जातो, या वाया गेलेल्या वेळेमध्येच त्या महिलेचा मृत्यू होतो आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचते. महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये आक्रोश तयार होतो, लोक नाराज होतात, लोक रस्त्यावर येतात आणि त्या हॉस्पिटलच्या समोर आंदोलन करतात. आता ही गोष्ट आपल्या सगळ्यांना माहीत आहे, परंतु मित्रांनो असे अनेक हॉस्पिटल आहेत, असे अनेक दवाखाने आहेत सध्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या देशामध्ये की ज्या दवाखान्यांमध्ये, ज्या हॉस्पिटलमध्ये फक्त व्यवहार होतो, फक्त आर्थिक व्यवहार. कारण त्या दवाखान्यांमध्ये जे पेशंट असतात या पेशंटकडं ते जे डॉक्टर आहेत, डॉक्टर फक्त गिराईक म्हणून पाहतात, पेशंटकडं माणूस म्हणून पाहण्याची दृष्टी आता डॉक्टरांची राहिली नाही. अनेक हॉस्पिटल जे आहेत हे फक्त पेशंटकडनं पैसा उकळतात. जे खेडेगावातले दवाखाने आहेत या दवाखान्यांमध्ये जे पेशंट असतात हे गावखेड्यातून आलेले असतात, बिचारे गरीब असतात, आपले शेतामध्ये काम करून आपला कुठला तरी व्यवसाय करून आपला पोट गुजारा करण्याचं काम ते करत असतात. आणि मग अचानक काहीतरी ॲक्सिडेंट झाला किंवा काही घटना घडली की ज्या घटनेमुळं त्यांच्या घरातल्या एखाद्या माणसाला जर दवाखान्यामध्ये ॲडमिट करायला लागलं तर मात्र हे जे डॉक्टर लोक आहेत माणुसकी थोडीही दाखवत नाहीत. ह्या गोष्टी तुम्ही जाणून घ्यायला पाहिजेत. आणि हे काय मी खोटं सांगत नाही. आजही तुम्ही अनेक हॉस्पिटलमध्ये बघा, जो सामान्य माणूस आहे या सामान्य माणसाबरोबरचा डॉक्टरांचा जो व्यवहार आहे हा आता माणुसकीचा व्यवहार राहिलेला नाही. डॉक्टरांना फक्त पैसे पाहिजे असतात आणि या पेशंटकडनं जास्तीत जास्त पैसा कसा उकळता येईल हा दृष्टिकोन सध्या अनेक हॉस्पिटलचा आणि डॉक्टरांचा दिसत आहे. ज्यावेळेस तुम्ही एखादं तुमचं पेशंट दवाखान्यामध्ये ॲडमिट करता त्यावेळेस दवाखान्यातली जी सिस्टीम असते ही सिस्टीम आपल्याला माहीत नसते. म्हणजे जर तुम्ही बाजारामध्ये गेला तर तुम्हाला कमसे कम हे माहीत असतं की एखादी वस्तू आहे त्या वस्तूची किंमत किती असायला पाहिजे, त्यामुळे त्या ठिकाणी आपण बार्गनिंग करतो किंवा त्या वस्तूची किंमत कमी करण्याचा प्रयत्न करतो. परंतु हे जे दवाखाना असतो हा दवाखाना सामान्यांच्या आयुष्यामध्ये रोज येणारी गोष्ट नसते. कधीतरी माणसं आजारी पडतात आणि त्यामुळं त्या ठिकाणी दवाखान्यामध्ये नेमकं डॉक्टरांनी किती पैसे घ्यायचे असतात आणि आपण डॉक्टरांना पैसे कमी करा म्हणलं तर डॉक्टर किती कमी करणार आहेत याचा काही अंदाज नसतो. आणि त्या ठिकाणी मात्र मग सामान्य माणसाची फसवणूक ही 100% केली जाते. आणि आजच्या व्हिडिओमधून मला कळकळीने एक गोष्ट सांगायची की खरंच जे डॉक्टर्स आहेत आणि जे हॉस्पिटल आहेत त्यांच्यामध्ये खरंच माणुसकी राहिलेली नाही आणि ते आज माणसांबरोबरचा व्यवहार हा माणसांसारखा करत नाहीत. त्या ठिकाणी अनेक हॉस्पिटलमध्ये फक्त सध्या पैसा फेको तमाशा देखो ही गोष्ट घडत आहे. दवाखान्यामध्ये ॲडमिट असणारे पेशंट यांच्याकडनं जास्तीत जास्त पैसा कसा उकळता येईल हा एकच उद्देश डॉक्टरांचा आणि त्या ठिकाणी असणाऱ्या स्टाफचा सध्या दिसून येत आहेत. आणि ही गोष्ट महाराष्ट्रातल्या लोकांसाठी, आपल्या देशातल्या लोकांसाठी चांगली नाही. युरोपामधले असे अनेक देश आहेत की ज्या देशामध्ये त्यांचे जे नागरिक आहेत या नागरिकांच्या संपूर्ण आरोग्याची काळजी सरकार घेतो. म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या दवाखान्याचा संपूर्ण खर्च हा सरकार करतो. आता ही सिस्टीम आपल्याकडं जरी सध्या उपलब्ध नसली तरी ती भविष्यात कधी येईल हे आपल्याला सांगता येत नाही, परंतु अशी सिस्टीम आपल्याकडं का येत नाही यावरही विचार करावा लागेल. आजच्या व्हिडिओमधून फक्त एवढं सांगायचं आहे की सध्या तुम्ही दिनानाथ मंगेशकर हॉस्पिटलची गोष्ट पाहत आहात, परंतु याकडेही लक्ष द्या की महाराष्ट्रामध्ये असे अनेक दवाखाने आहेत, असे अनेक हॉस्पिटल आहेत की ज्या ठिकाणी डॉक्टरांचा पेशंटची व्यवहार हा माणुसकीचा व्यवहार राहिलेला नाही. डॉक्टर फक्त पेशंटकडनं पैसा कसा उकळायचा हा एकच उद्देश ठेवून आपला व्यवसाय करत आहेत आणि ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. या गोष्टीमध्ये बदल होणं गरजेचं आहे.
आणि तो बदल कधी होईल याची सामान्य माणूस वाट पाहतोय. मित्रांनो, असे अनेक हॉस्पिटल आहेत, असे अनेक डॉक्टर आहेत की जे खरंच त्यांचा व्यवसाय हा माणुसकीचा दृष्टिकोन डोळ्यासमोर धरून करत आहेत. ते त्यांच्या जे पेशंट आहेत या पेशंटशी चांगला व्यवहार करत आहेत. डॉक्टरबरोबरच ते माणुसकीचंही दर्शन त्यांच्या वागण्यातून देत आहेत. असे जे डॉक्टर आहेत असे त्या सगळ्या डॉक्टरांना मनापासून धन्यवाद. परंतु जे असे डॉक्टर आहेत की जे डॉक्टरांचा व्यवहार हा पेशंटशी हा माणुसकीचा नसतो, अशा डॉक्टरांना सांगणं आहे की साहेब, तुम्ही असे किती पैसे कमवणार आणि या पैशांचं तुम्ही नेमकं करणार तरी आहेत काय आणि हा पैसा तुम्हाला आयुष्यभर पुरणार तरी आहे काय? नका असं करू. जे सामान्य माणसं आहेत, जे सामान्य लोक आहेत, या सामान्य लोकांचा रक्ताचा पैसा, यांच्या घामाचा पैसा तुम्हाला किती काळ पुरणार आहे आणि तुम्हाला कुठे घेऊन जाणार आहे? तुम्हाला आम्ही देव मानतो तर तुम्ही आमच्याबरोबर असा व्यवहार करू नका, आमची फसवणूक करू नका, सामान्य माणसाला तुम्ही लुबाडू नका, अशी विनंती आपण या डॉक्टरांना करूया. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.